नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
महामंडळानं मंजूर केलेली कर्ज प्रकरणं जर त्यांची अडवणूक झाल्यास संविधानिक लढा दिला जाईल, विश्वास मोहिते यांचं प्रतिपादन. मागासवर्गीय महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबाच्या आर्थिक उन्नतीसाठी कर्ज प्रकरणाबाबत कारवाई केली जाते, मात्र काही राष्ट्रीयकृत बँकांकडून त्या कर्ज वितरणात अडक अडवणूक केली जाते. यापुढं महामंडळानं मंजूर केलेली कर्ज प्रकरणं जर अडवणूक झाल्यास संविधानिक लढा दिला जाईल, असा इशारा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय कर्ज वितरण तक्रार निवारण समितीचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी दिला. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीच्या कर्ज प्रकरण प्रक्रिया मार्गदर्शन मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी बैठकीच्या अध्यक्षस्थानी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष पोपटराव भिसे होते. यावेळी युवराज मोहिते, दिलीप महाजन, अरुण मोहिते, सातारा जिल्हा महिला आघाडी उपाध्यक्ष हेमलता कारंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी काही पदाधिकारी निवड समितीचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांच्या आदेशानं पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे यांनी जाहीर केले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सतीश मोटे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजू मुजावर, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष अशोकराव देवकांत, सातारा जिल्हा उपाध्यक्ष हेमलता कारंडे, सातारा जिल्हा कार्यकारी सदस्य जयवंत इंगळे, कराड तालुका अध्यक्ष सविनय सोरटे, उपाध्यक्ष अधिकराव चव्हाण आदींच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी बोलताना संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते म्हणाले, समितीच्या माध्यमातून समितीची ध्येयधोरणं डोळ्यासमोर ठेवून शासन, प्रशासन आणि बँका यांचा समन्वय साधून जास्तीत जास्त कर्ज प्रकरणांमध्ये येणाऱ्या अडचणी दूर कशा केल्या जातील यासाठी प्रयत्न केला जाईल, असं सांगून विश्वास मोहिते म्हणाले की ज्यांना सोबत यावायचं आहे त्यांनी कृपया आमच्या विभागीय आणि जिल्हा समितीशी संपर्क साधून समितीसोबत राहून समाजाची सेवा करा, असं आवाहन यावेळी केलं. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे म्हणाले, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाध्यक्षांनी आणि तालुकाध्यक्ष यांनी आपल्या प्रोटोकॉलनुसार समाजसेवेत कार्यरत राहावं. या मेळाव्यास विश्वासराव मोहिते, अरुण मोहिते, संपतराव मोहिते, युवराज मोहिते, पोपटराव भिसे, दिलीप महाजन, आकाश सोरटे, दीपाली वाघमारे, सतीश मोटे, नवनाथ चव्हाण, जयवंत इंगळे, प्रशांत चव्हाण, विजय पवार, शशिकांत वाटेगावकर, तानाजी शिवराम चव्हाण, विक्रम चव्हाण, सुधीर दादासाहेब जाधव, विजय चव्हाण, सय्यद इनामदार, आबा सोरटे, सविनय सोरटे, समाधान सोरटे, अंकुश सोरटे यासह सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक युवराज मोहिते यांनी केले, तर आभार अरुण मोहिते यांनी मानले.
जय भीम, जय भारत, जय संविधान. आज महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय कर्ज वितरण तक्रार निवारण समितीची बैठक कराड येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पार पडली. ही बैठक राज्याचे कार्यकारिणी सदस्य युवराज मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. विविध या ठिकाणी निवडी करण्यात आल्या. त्याचबरोबर शासकीय कर्जासंदर्भात येणाऱ्या अडीअडचणी याबद्दल मंथन करण्यात आलं. काही कार्यकर्त्यांनी सूचना मांडल्या, काही निवेदनं या ठिकाणी समितीकडे आपण स्वीकारलेली आहेत. यापुढेही ज्या उद्देशानं ही समिती स्थापन करण्यात आली त्या सर्व संस्थापक सदस्य मंडळींना विश्वासात घेऊन आणि कार्यकर्त्यांना येणाऱ्या अडचणी त्याच्यावरती मंथन करून महामंडळ, राष्ट्रीयकृत बँका आणि त्या त्या विभागातले तालुका जिल्हास्तरीय प्रशासन यांच्याबरोबर बैठका घेऊन योग्य ते मार्ग काढण्यासाठी आम्ही पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष पोपटराव भिसे, कार्याध्यक्ष आमचे मोठे सर, त्याचबरोबर इतर सर्व सह सहकारी, त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातले तिन्ही विभागातल्या तिन्ही जिल्ह्यातल्या पदाधिकारी मंडळी यांच्यासोबत आम्ही हा लढा उभा करू. आजपर्यंत जो लढा केले उभा केलेला आहे तो लढा यापुढे सातत्यानं चालवण्याचा आमचा मानस असून सर्वांनी आमच्यासोबत राहावं. सत्याला सत्य, न्यायाला न्याय आणि अन्यायाविरुद्ध आवाज ही समिती सदैव काम करत राहील.
नमस्कार, मी सतीश मोटे, राहणार जयसिंगपूर. गेली आठ वर्ष माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य सचिव, मुख्य सचिव म्हणून काम करतोय. माझ्या कामाची दखल घेऊन मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समिती तिचे अध्यक्ष मोहिते साहेब व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष भिसे साहेब यांनी माझी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष म्हणून निवड केली. त्यांनी जी निवड केली त्या निवडीबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच इथून पुढच्या काळामध्ये या निवड समितीच्या माध्यमातून ज्या काही अडचणी येतील त्यांच्यासोबत राहून त्या प्रत्येक अडचणीवर त्यांच्यासोबत राहीन आणि त्यांनी सांगतील त्या पद्धतीने काम करून समिती जेवढे चांगलं काम करून समिती वाढवता येईल तेवढं वाढवण्याचा प्रयत्न करेन.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.